हिरव्या हिरव्या रंगाची झाडी घनदाट, सांग चेडवा दिसता कसो खंडाळ्याचो घाट. मित्रांनो, हे गाणं तर आपल्याला माहितीच असेल, पण आपण जे पाहतोय हे खंडाळ्याचं घाट नसून ठाण्यातील येऊर येथील संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आहे.
The cobblestones glisten, the city hums low.
इथे प्रवेश करण्यासाठी काही प्रमाणात शुल्क आकारलं जातं, त्याची माहिती इथे दिली आहे. तिकिटाशिवाय आत जाण्यास परवानगी नाही आहे.
The
ticket काढून आपण निघालो आहोत येऊर येथील वॉटरफॉल पाहण्यासाठी आणि त्याचबरोबर येऊर टॉप हिलला जाऊन ठाण्याचं संपूर्ण दृश्य पाहण्याचा नजारा आपण पाहणार आहोत. निसर्ग सौंदर्यानं नटलेलं येऊर हे ठाण्यातील एक प्रेक्षणीय स्थळ आहे. येऊर हिलच्या पलीकडचा भाग हा बोरिवली नॅशनल पार्क आणि फिल्म सिटी या भागामध्ये विभागला जातो.
Pages,
हे सर्व विभाग म्हणजेच Goregaon Film City, Borivali National Park आणि येऊर हे मिळून संजय गांधी राष्ट्रीय उद्यान तयार होतं. इथलं निसर्ग सौंदर्य पाहून आपल्याला आपल्या गावाची आठवण आल्याशिवाय राहत नाही.
Philosophy
प्रत्येकाला आपण आपल्या गावी चाललोय असं वाटतं.
In moments like
इथे जंगल ट्रेक आणि मॉर्निंग वॉकसाठी खूप लोक येत असतात.
In the rain,
morning वॉकला येणाऱ्यांसाठी ओपन जिमही इथे आहे.
Tells a story, each step helps us heal. The piano keeps time for the heart's tender sway, and the quiet affirms what
हा जंगल ट्रेक संपून कधी एकदा वॉटरफॉलला जातोय आणि हिलटॉपला जाऊन ठाण्याचं दृश्य पाहतोय असं झालंय.
It drifts and reforms and it bids us ask why we walk through the chapter.
वॉटरफॉलकडे जाताना मध्ये हे गाव लागतं. या गावात बरेच दुकाने आहेत आणि येथे राहण्याचीही उत्तम सोय आहे.
Cafe lights shimmer, their glow softly spills.
Picnic spot असल्यामुळे इथे बरेच हॉटेल्सही आहेत. येऊर हिल्स हे पर्यटकांसाठी अत्यंत जवळ असलेलं पर्यटन स्थळ बनलं आहे.
Sip of the moment Is
आम्ही आता वॉटरफॉलच्या जवळ पोचलो आहे आणि थोड्याच वेळात आम्ही वॉटरफॉलला जाऊ असं आम्हाला वाटलं, पण आमची निराशाच झाली, कारण आम्हाला इथे आतमध्ये जाण्यास परवानगी मिळालीच नाही.
मित्रांनो, आता आम्ही परतीच्या वाटेवर आहोत. आम्ही Yeoor Hill आणि वॉटरफॉलला जाण्याचा प्रयत्न केला, पण तिथे जाण्यास मनाई असल्यामुळे आम्ही तिकडे पोहोचू शकलो नाही. येणाऱ्या सर्व पर्यटकांनी एक लक्षात घ्या, जर का आपल्याला Yeoor Hill आणि वॉटरफॉल इकडे जर जायचं असेल तर इकडे परमिशन नाही आहे.
सध्या तरी ही परमिशन नाही आहे, पण आपण जेव्हा याल तेव्हा इथे जाण्याची परमिशन आहे की नाही हे विचारूनच या.
येऊरचं वॉटरफॉल आणि येऊरची हिल पाहण्यासाठी जर आपण येणार असाल तर आपलं तिकीट हे वेस्ट जाण्याची शक्यता आहे, कारण इथे परमिशन नाही आहे. Yeoor Hill आणि Yeoor Waterfall इथे जाण्यास परवानगी नाही आहे, त्यामुळे कोणीही फिरण्यासाठी म्हणून इकडे येऊ नका. जर का तुम्हाला हॉटेल रिसॉर्ट इकडे यायचं असेल तर येऊ शकता. इकडे आपण हॉटेल रिसॉर्टला येऊन एन्जॉय करू शकता, परंतु आपल्याला Yeoor Hill आणि Yeoor Waterfall इथे जाण्यास पूर्णपणे मनाई आहे. जंगल ट्रेक म्हणून आपण करू शकता. इकडे येऊरमध्ये जंगल ट्रेक हा खूप चांगला होऊ शकतो, पण Yeoor Hill टॉप आणि Yeoor Waterfall हे आपल्याला पाहता येणार नाहीये, हे मी वारंवार सांगतोय, कारण गेटवर तिकीट काढून आपलं तिकीट वेस्ट जाण्याची शक्यता आहे. जर आपल्याला येऊर वॉटर पार्क आणि Yeour Hill टॉप हे जर पाहायचं असेल तर आपण रिसॉर्टला येऊन इकडे मजा करू शकता. इथे खूप सारे रिसॉर्ट आहेत, तिथे येऊन आपण एन्जॉय करू शकता.
मित्रांनो, जसं आमच्या आनंदावर विरजण पडलं तसं तुमच्या आनंदावर विरजण पडू नये म्हणून वॉटरफॉल आणि हिलटॉपवरून ठाण्याचं विहंगम दृश्य पाहायचं असेल तर गेटवर चौकशी करूनच या.